मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता तीस ते नव्वद दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलिनची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेव्हल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेव्हल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक शंभर टक्के आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव आठशे सतरा तीस तीनशे अकरा. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. हिरे रुग्णालयातील कर्मचाऱ्यांचा एकोणतीस पासून संप. सुधारित पेन्शन व इतर मागण्यांसाठी श्री भाऊसाहेब हिरे वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयातील वर्ग तीन चार संघटनेने एकोणतीस ऑगस्टपासून बेमुदत संपाचा इशारा दिला आहे. या संदर्भात एकवीस ऑगस्ट रोजी अधिष्ठाता डॉक्टर सयाजी भामरे यांना निवेदन देण्यात आले. निवेदन देतेवेळी संघटनेचे अशोक चौधरी, एस यू तायडे, राजू गावित, भागवत ठाकरे, सोनम कोझालगी, पंकज अहिरराव, दीपक रासने, पूनम पाटील, राजू पाटील, श्याम दुसाणे, विजय पाटकर, संजय भदाणे, सुनील वाघ, संजय चौधरी, किरण सांगळे, प्रमोद शिरसाट, चंदुलाल साठे, जयश्री धाकड, संजय नायदे, शरद बोरसे, सोहन चौधरी, शांताराम पाटील, कैलास पवार, प्रेरणा मोरे, सूरज बडवाल आदी पदाधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
महाराष्ट्र सरकारने आमचं दोन वेळा आंदोलन झालं तेवीस चोवीसला, त्यावेळेला विधानसभेमध्ये घोषित केलं की मार्चमध्ये म्हणजे या बजेटमध्ये कर्मचाऱ्यांच्या बाबतीत तरतूद करून आम्ही जी आर काढतो. आज तगायत तो जी आर तर काढलाच नाही, उलट गणती सुरू करी आणि त्यामुळे आज आमचं इलेक्शन, आपलं इलेक्शन, महाराष्ट्राचं इलेक्शन लागणार होतं, ते लागलं नाही, ते परत डिसेंबरपर्यंत घातलेलं आहे आणि वीस ऑक्टोबरपर्यंत आपल्या या देश आपल्या राज्यामध्ये आचारसंहिता लागणार होती. आम्ही घाईगर्दीत सगळे कर्मचारी एकत्र होऊन संपूर्ण आमची समन्वय समिती, राज्य सरकारी कर्मचारी संघटना, निम सरकारी कर्मचारी संघटना, जिल्हा परिषद महासंघ, शिक्षक शिक्षकेतर या सर्व समन्वय समितीचा, प्राथमिक शिक्षक समिती या सर्व शिक्षक आमच्या समन्वय समितीचा निर्णय झाला आणि जोपर्यंत सरकार आपल्याला हे देत नाही, म्हणजे जी आर काढत नाही, तोपर्यंत आंदोलन मागे घ्यायचं नाही. या एक एकमुखी निर्णयावरती संपूर्ण महाराष्ट्राचे कर्मचारी, सतरा लाख कर्मचारी ठामपणे उभे आहेत आणि जोपर्यंत जी आर निघत नाही तोपर्यंत आम्ही कामावरती जाणार नाही. हे दगडावरची रेष आहे, हा आमचा त्यांना इशारा आहे.
पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व P W D civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, पी डब्ल्यू डी. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता दहावी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, त्र्याण्णव सातशे अठ्ठावीस चौऱ्याहत्तर सहाशे पन्नास.